आता आता हे आपल्या आता आपण चर्चा करायला तिघं बी या नाही इथं अशी जवळ. अरे तुम्हाला युट्यूबवर बनवून सोडणार आहे की मी?
हा, ही काय चर्चा झाली ना आता अलीकडे ठीक की.
या ना तुम्ही इथं, इथं या ना इथं.
हा, एवढं एवढं हे करायला लागतं.
तुम्ही आता लाजायले का म्हणून? नमस्कार मित्रांनो, मी Datta Bhavar आणि आज बघा माझे मित्र गोविंद थोरात आणि आमचे मित्र पवन पवन
नाही, हनुमान.
हा, चालते चालते.
हनुमान.
हां, परिवार
हो, तर आता बघा आम्ही काय करणार आहोत माहिती आहे का? मी तर नवीन नवीन यूट्यूब चालू केलेला आहे बघा, मलाही लाज बीज वाटते. आता आमच्या गोविंदरावनं पण यूट्यूब चालू केलेला आहे. तर त्याचा प्रश्न असा आहे सर्वात महत्त्वाचा की लाज वाटते बघा,
येतं येतं
बोलणं येत नाही.
कोण काय म्हणाल. आणि या आमच्या माणसाचा प्रश्न असा आहे की बोलणं येत नाही.
बोलणं येत नाही.
आता बोलायत काय लाज येते त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. आणि माणसानं सात ते आठ हजार रुपये खर्च केलेत यूट्यूबवर बनण्यासाठी.
असं म्हणू नका मग बाप हाणल मग.
<laughs> बघा बघा मित्रांनो, बघा मित्रांनो, हे असं आहे मित्रांनो.
नाही रे, दाखवा मोबाईल तरी का रे? हे पहा असं आहे रे, दात दाखवा रे, काय कोणत्या कामी नाही.
आता हे असं कसं बनणार आहे तर तुम्ही सांगा बरं. यांना काहीतरी तुम्ही बी सांगा. आता तुम्हाला काय लाज वाटते सांगा बरं. तुमचा आपण आता पॉडकास्ट चालू आहे समजा, आपण पॉडकास्ट रेकॉर्डिंग, काय लाज वाटते तुम्हाला?
हां हां, सांग की आता.
अरे काय लाज वाटते तुम्हाला सांगा ना तुम्ही. आता समजा तुमच्या एका चॅनलवाला इंटरव्ह्यू घ्या, मला बोला, कॅमेऱ्याकडे नका
तू यायला बोल, तिकडे पाहू नको. होय.
अरे मला आठवावं लागते बोलण्यासाठी,
भाऊ, मला हा आपण बोला ना.
अरे आता
काय <laughs> आता तुम्हाला काय, आता मला सांगा, आता कॅमेरा चालू आहे का?
बोलण्यासाठी आठवावं लागते काय बोलायचं. नाही,
नाही.
आता तुम्हाला काय लाज वाटू लागली सांगा बरं.
ते बोलाय कसं होतंय.
काय कसं होतंय?
आता मी एकदा वाक्य एकदा कंप्लीट घेतलं, हे कसं वाक्य आहे, त्याच्यावर लिहिलेले एक्स वाय गुणसूत्र जुळाले,
हां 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 हां
हो हो,
मग ते वाक्य तीनच शब्दात थोडं स्टॉप घेऊन मला बोलावं लागते, ते
समजा तुम्हाला
मग तसं आहे ना,
मला
म्हणा, तुम्हाला आता बनवायचं आहे, तुम्हाला आज काय म्हणायचं माहिती आहे का?
व्हिडिओ व्हिडिओ स्टॉप करून टाकायचं करायचं मग.
हॅलो गाईज, मी चाललो आज सिद्धनाथाच्या महादेवाच्या मंदिरावर.
हो, स्टॉप करायचा.
तर तुमच्या मनानंच बोला ना, जे काय तुमचं ते अंत. आता तुम्ही कसं म्हणणार आहे, समजा तुम्हाला जायचं आहे, अरे गोविंद मला जायचं आहे बाबा तिकडं दर्शनाला, तर कसं बोलणार तुम्ही?
चल रे बा मी त्याच्या याला काय चल.
तसं बोलायचं, गावठी भाषा आणायचं.
मग मग तसं तुम्ही हा तुम्ही प्रोफेशनल बनायचा प्रयत्न करू नका. जसे आहात तसं त्या कॅमेराला फेस करा.
तसं राहा. ते काय म्हणते पुन्हा, मला ओरिजिनल पाहिजे, डुप्लिकेट नाही. मग तुमचं चुकू द्या, काही होऊ द्या.
यूट्यूबचं लोकायला काय आवडते माहिती आहे का?
अरे मला सांग, लोक शिवा देतात. हो, याच्यापेक्षा आपलं एखादा चुकलेला शब्द जाऊ दे ना, असं आहे विषय.
हां, लोकायला काय आवडते माहिती आहे का? लोकायला सर्वात जास्त आवडतं की तुम्ही जसे आहात तसे आम्हाला दाखवा. तुम्ही अक्षय कुमार एकदम ॲक्टिंगमध्ये बनणार आहात का?
नाही,
आता तुम्हाला ॲक्टिंग करायची कोण म्हणाले? लोक म्हणाले तुम्हाला जे आहे ते आमच्या समोर या, तुम्हाला ॲक्सेप्ट करतो आम्ही.
जे आहे ते चालले.
आणि ते फक्त आपलंच आपल्याला वाटते की मग बरोबर बनवणार, पण लोकांना चांगलं वाटते. आता बघा हे झाला आपला व्हिडिओ शूट. आता मी याला टाकणार उद्या आपला यूट्यूबचा एक ब्लॉग. आता आपला एक पॉडकास्ट झाला तिघाचा तयार, बरोबर आहे? आता बघा.